कुणा राजाची ग तू राणी या मालिकेच्या चार जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत. भूषा कबीरवर बंदूक धरून उभा असतो. ते बघून गुंजा धावत इथे येते आणि तिला म्हणते, मी पाया पडते तुझ्या, पण प्लीज माझ्या साहेबाला सोडा. पण तो काहीच ऐकून घेत नाही आणि गुंजाला ढकलून देतो. तर कबीर त्याला म्हणतो, तुझ्या तर आता. पण भूषा कबीरवर गोळी झाडू लागतो, पण गुंजामध्ये येऊन कबीरचे प्राण वाचवते आणि ती गोळी गुंजाला लावते. गुंजा कबीरला म्हणते, मला माफ करा साहेब, मी तुमच्या सोन्यासारखं घरात सून म्हणून आले आणि कधी तुमच्यावर प्रेम करून बसले कळलंच नाही. आता तुमच्या कुशीत एक गुंजा जीव सोडते. असं बोलून गुंजाचे डोळे बंद होतात. ते बघून कबीर गुंजाच्या नावाने जोरात ओरडतो. आता गुंजाचा जीव कबीर कसा वाचविणार हे पाहणे हे रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.